रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या धर्तीवर दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की शेतकरी बांधवांनो, उद्या दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मा देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते पी एम किसान योजनेच्या एकोणीसशे हप्त्याचं वितरण उद्या दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी बिहार येथे होणार आहे. तर या कार्यक्रमानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याचं वितरण उद्याच होणार का, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवण्याचा प्रयत्न शेतकरी बांधवांनी नक्की करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो तर शेतकरी बांधवांनो केंद्र सरकारच्या धर्तीवर केंद्र सरकारच्या धर्तीवर महायुती सरकारच्या माध्यमातून माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये राबवली गेलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर या योजनेचे आतापर्यंत शेतकरी बांधवांना पाच हप्ते वितरित झाले आहेत. आता शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागली आहे नमोच्या सहाव्या हप्त्याची. तर शेतकरी बांधवांनो, नमोचा सहावा व उद्या दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान योजनेचा एकोणीसव्या हप्त्याचं वितरण उद्या दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या सु यांच्या हस्ते बिहार येथील एका कार्यक्रमानिमित्त या हप्त्याचं एकोणीसव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर त्याचबरोबर नमोच्या हप्त्याचं वितरण होणार का हा प्रश्न बहुतांश शेतकरी बांधवांच्या मनामध्ये पडलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा विचार केला तर ही केंद्र सरकारची योजना आहे आणि ही या योजनेचा एकोणीस हप्ता बिहार येथे वितरित होत आहे. तर बिहार येथे वितरित होत असताना त्या त्या कार्यक्रमानिमित्त महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे हे सुद्धा तिथं उपस्थित राहणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आता बहुतांश शेतकरी बांधवांना असा प्रश्न पडलेला आहे आणि काल जर एक जर बातमी बघितली तर आपण लोकमत या पेपरला तर लोकमत या पेपरला सरळ खोटी माहिती दिलेली आहे की शेतकरी बांधवांना नमोच्या पी एम किसान योजनेच्या एकोणीसशे हप्त्याबरोबर नमोचा सहावा हप्ता सुद्धा वितरित होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, अद्यापही नमोच्या सहाव्या हप्त्याचं कुठेही राज्य सरकारच्या माध्यमातून काही सांगण्यात आलं नाही. नमोचा सहावा हप्ता अद्यापही राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर केलेला नाही. पण पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता उद्या चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते वितरित होणार आहे बिहारमध्ये. त्या कार्यक्रमाने कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व कृषीमंत्री दोन्ही उपस्थित राहणार आहेत. यांच्या शुभ हस्ते पी एम किसान योजनेच्या एकोणीसशे हप्त्याचे वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांना आता प्रश्न पडलेला आहे की नमोचा सहावा हप्ता कधी वितरित होणार? पी एम किसान योजनेचा एकोणीसवा वितरित उद्याच्याला होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमोचा सहावा हप्ता हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, नमोचा हप्ता उद्या सहावा हप्ता उद्या का वितरित होऊ शकत नाही? तर त्याचं कारण म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून अद्यापही नमोच्या सहाव्या हप्त्यासाठी निधी वितरित केला नसल्यामुळं नमोचा सहावा हप्ता उद्या वितरित होऊ शकत नाही. नमोचा हप्ता एक ते दोन दिवसामध्ये किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमोच्या सहाव्या हप्त्याचं वितरण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. शेतकरी बांधवांना नमोच्या हप्त्यामध्ये वाढ होऊन नमोचा हप्ता तीन हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, उद्या दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता पी एम किसानच्या एकोणीसव्या हप्त्याचं वितरण कोण्या कोण्या शेतकरी बांधवांना होणार ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेच्या अठरा हप्त्याचं वितरण ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आतापर्यंत झालेलं आहे त्या शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेच्या एकोणीसशे हप्त्याचं सुद्धा वितरण होणार आहे. पण काही बहुतांश चॅनलच्या माध्यमातून, बहुतांश वर् वर्तमानपत्राच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की ॲग्रिस्टेक ॲप्स हे आपलं पी किसान कार्ड काढलं तर त्या शेतकरी बांधवांना नमोच्या पी एम किसानच्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधव, तशी काही अद्यापही कुठेही सूचना नाही, काही तसं अद्यापही सांगितलेलं नाही. तर शेतकरी बांधवांना, ज्या शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेचे अठरा हप्ते वितरित झाले आहेत त्या शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेच्या एकोणीसशे हप्त्याचं सुद्धा वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांना, आता हा हप्ता कोणत्या शेतकरी बांधवांना येऊ शकत नाही? ज्या शेतकरी बांधवांनी आपली ई के वाय सी पूर्ण नसेल, बँक खात्याशी आधार संलग्न नसेल, लँड सीडिंग नंबर येस नसेल, हे ज्या हे शे ज्या शेतकरी बांधवांचे तीन ते चार डॉक्युमेंट बरोबर नसतील त्या शेतकरी बांधवांना पी एम किसान योजनेच्या एकोणीसशे हप्त्याचे वितरण होणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा एकोणीसशे हप्त्याचं वितरण उद्याच्याला होणार आहे. उद्या दुपारनंतर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एम किसान योजनेच्या एकोणीसशे हप्त्याचं दोन हजार रुपयाचे वितरण होणार आहे. नमोच्या शेत नमो शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्याचं अद्यापही कुठेही गाजावाजा नसल्यामुळं अद्यापही या हप्त्याचं काही राज्य सरकारच्या माध्यमातून निधी वितरित केलेला नसल्यामुळं या हप्त्याचं वितरण मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, नमोचा हप्ता हा मार्चच्या आठवड्यामध्ये येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, उद्याच्याला पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नरेंद्र नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते व बिहार येथील कार्यक्रमात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं पी एम किसान योजनेच्या एकोणीसशे हप्त्यावर हप्त्याच्या वितरणाचं एक माहिती व त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी नमो शेतकरी महा नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट.
ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांना तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.